तीन वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी प्रभाग रचना करण्याबाबतचे आदेश सरकारनं दिले आहेत. त्यानुसार ठाणे महानगरपालिकेनं देखील जय्यत तयारी सुरू केली असून दोन हजार सतराच्या धर्तीवर प्रभाग रचनेची आखणी करण्याचं काम हाती घेतले. ठाणे महापालिकेत आता चार वॉर्डचा एक प्रभाग होणार आहे. प्रत्येक वॉर्डमधील मतदारांची संख्या, नागरी सुविधा यांसह विविध घटक तपासले जात असून प्रशासकीय कामकाज आणि नागरिकांची कामं जलद गतीनं व्हावीत याचाही अभ्यास वॉर्ड रचना करताना केला जात आहे. महापालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतींना प्रभाग रचना करण्याचे आदेश राज्य सरकारनं मंगळवारी दिले आहेत. नगरविकास विभागानं अ, ब आणि क वर्ग महानगरपालिकांची प्रभाग रचना करण्याबाबतचे आदेश दिल्यानंतर ठाणे महापालिका कामाला लागली आहे. ठाणे महापालिकेत पूर्वीप्रमाणे चार नगरसेवकांचा एक प्रभाग होणार असून दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे महापालिका निवडणुका होणार आहेत. चार वॉर्डचा एक प्रभाग होणार असल्यानं ठाण्यातील राजकीय पक्षांनी देखील आपली मोर्चे बांधणी त्या दृष्टीनं सुरू केली आहे. खाडीच्या पलीकडे आणि अलीकडे ठाणे शहर विभागलं गेलं आहे. किंबहुना ठाण्याच्या या दोन अविभाज्य बाजू आहेत. त्यामुळे दोन्ही बाजूकडील लोकसंख्येचा विचार करून प्रभागांची रचना तथा विभागणी झाली पाहिजे असा आग्रह काही राजकीय पक्षांनी घेतलाय. प्रशासनानं पूर्वी आपल्या मनाप्रमाणे प्रभाग रचना केली होती. प्रभागांची संख्या ठाणे शहरात अधिक दाखवली होती. खाडीच्या पलीकडे म्हणजेच कळवा, मुंब्रा, दिवा, शीळ या परिसरात प्रभागांची संख्या कमी दाखवल्याचा आरोप राजकीय पक्षांनी केला होता. जुनी पद्धतच अवलंबणार. गेल्या दहा वर्षात झालेली लोकसंख्या वाढ लक्षात घेता नगरसेवकांची संख्या वाढवण्याचा निर्णय तत्कालीन महाविकास आघाडी सरकारनं घेतला होता. त्यामुळे ठाणे महापालिकेत अकरा नगरसेवक वाढणार होते. विशेष म्हणजे तीन नगरसेवकांचा एक प्रभाग करण्याचा निर्णयही घेण्यात आला होता. मात्र सध्या ट्रिपल इंजिन सरकारनं महापालिका निवडणुका जुन्या पद्धतीने घेण्याचे प्रयत्न सुरू केलेत. राष्ट्रवादीचे नेते शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड हे नेहमीच त्यांच्या विधानांवरून चर्चेत असतात. नुकतंच त्यांनी एक्स या समाज माध्यमांवर एक ट्विट केले. यामध्ये त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले. आव्हाड यांच्या ट्विटनंतर समाज माध्यमांवर सध्या चर्चा सुरू झाल्यात. ठाणे शहरातील घोडबंदर येथील मुल्लाबाग भागात ठाणे बोरिवली बोगद्याच्या निर्माणाचं काम सुरू आहे. या कामामुळे होणारं प्रदूषण आणि इतर समस्यांविषयी नागरिक त्रस्त आहेत.
मंगळवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची येथील रहिवाशांनी भेट घेतली. यावेळी एम एम आर डी एचे अधिकारीही उपस्थित होते. रहिवाशांनी त्यांच्या समस्या मांडल्यानंतर मुल्लाबाग ऐवजी सत्यशंकर संकुलाच्या भिंतीपर्यंत भुयारी मार्ग नेण्यात येणार असल्याचा निर्णय एम एम आर डी एनं घेतलाय. त्यामुळे येथील रहिवाशांना दिलासा मिळालाय. या निर्णयानंतर आव्हाड यांनी समाज माध्यमांवर एक ट्विट केले. ट्विटमध्ये त्यांनी ठाणे बोरिवली बोगद्याला जोडणाऱ्या रस्त्यासंदर्भात रविवारी मुल्लाबाग परिसरातील नागरिकांनी आपल्याला चर्चा करण्यासाठी बोलवलं होतं. तेथील रहिवाशांची प्रमुख मागणी अशी होती की तो येणारा बोगदा युनिवॅक्स कंपनीच्या प्रवेशद्वारापर्यंत आणावा. परंतु माझं म्हणणं असं आहे की हा बोगदा थेट घोडबंदर रोडपर्यंत घेऊन जावा, जेणेकरून परिसरातील रहिवासी संकुलांना कोणताही त्रास होणार नाही. रविवारी बैठक झाली आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व संबंधित लोकांना बोलावून हा बोगदा थोडासा पुढे नेण्याच्या सूचना केल्या. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. मात्र लोकांनी मागणी केलीच आहे तर तो बोगदा थेट घोडबंदर रोडला जोडावा, जेणेकरून पुढील काळात रहिवाशांना होणारा धुळीचा त्रास आणि पर्यावरणीय असमतोल टाळता येईल. परंतु माझ्या भेटीमुळे एवढा परिणाम होऊ शकतो याचं मला आश्चर्य वाटतंय. सहा महिने ते रहिवासी मागे लागले होते, निर्णय होत नव्हता. रविवारची एक बैठक काय झाली, जादूची कांडीच फिरली. आभार एकनाथ शिंदे साहेब, असंही त्यांनी म्हटलं आहे. या ट्विटवर वेगवेगळ्या प्रतिक्रिया आता उमटत आहेत. खासदार आपल्या भेटीला जनता दरबार या उपक्रमाअंतर्गत ठाणे महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कळवा येथील आई तुळजाभवानी मंदिर न्यू कळवा हायस्कूल येथे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी नागरिकांशी थेट संवाद साधला. प्रभागातील नागरिकांनी आपल्या विविध अडचणी, समस्या आणि सूचना त्यांच्या समोर मांडल्या. यावेळी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी नागरिकांच्या समस्या समजून घेत तात्काळ उपाययोजना राबवण्याबाबत सूचना संबंधित अधिकाऱ्यांना केल्या आहेत. यावेळी विविध नागरी समस्यांवरही चर्चा झाली. रस्त्यांची कामं, पाणी पुरवठा, आरोग्य सेवा, शाळा आणि शिक्षणाशी निगडीत प्रश्न, ज्येष्ठ नागरिकांची अडचण, महिलांचे प्रश्न आणि तरुणांशी संबंधित रोजगार व प्रशिक्षण विषयक यांसह विविध विषयांवर नागरिकांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंसोबत संवाद साधला. तर काही तातडीच्या प्रश्नांवर प्रशासनातील संबंधित अधिकाऱ्यांना फोनवरूनच सूचना देऊन त्वरित कार्यवाहीचे आदेश दिले. तसंच काही निवेदनांबाबत नियोजनबद्ध पाठपुरावा करून निर्णय घेण्याचं आश्वासन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिलं आहे. यावेळी शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे, शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, शहर प्रमुख नरेंद्र शिंदे यांच्यासह स्थानिक माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कळव्यामध्ये अ, आपला दौरा आहे, काय सांगा?
आज कळव्यामध्ये खासदार आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमाने कळवा, खारेगाव आणि विटावा या सगळ्या नागरिकांना भेटण्यासाठी आज मी इथे आलोय. सर्व प्रशासकीय अधिकारी देखील आहेत, जेणेकरून लोकांचे प्रश्न तिथल्या तिथे कसे सोडवले जातील याच्यावरती या कार्यक्रमाच्या माध्यमाने भर असतो. असे कार्यक्रम कल्याण लोकसभेमध्ये विविध ठिकाणी आपण करत असतो आणि आज कळव्यामध्ये हा कार्यक्रम करतोय. मिलिंदजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम कळव्यामध्ये त्यांच्या वॉर्डमध्ये मंदार केनी असतील, बाकी आमचे सगळे नगरसेवक असतील, यांच्या या मतदार संघामध्ये हा कार्यक्रम होतोय आणि मोठा प्रतिसाद जो या कार्यक्रमाला लाभलेला आहे. मोठ्या प्रमाणावर लोक इथे आलेले आहेत.
सर आपण.
महानगरपालिका निवडणूक डोळ्यांसमोर ठेवून सर्वच राजकीय पक्षांनी गणेशोत्सवात कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी मोफत प्रवास घडवून आणण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार कोकण रेल्वे मार्गावर विशेष गाडी चालवण्यासह एस टी आणि खासगी बस आरक्षित करण्यात येणार आहेत. मुंबई महानगरपालिका निवडणुकीमुळे मतदारांना विशेषतः चाकरमान्यांना खुश करण्यासाठी येणाऱ्या काळात राजकीय पक्षांचे प्रयत्न राहणार आहेत. निवडणुकीपूर्वी गणेशोत्सव येत असल्यामुळे यावेळी भाजपसह शिवसेना, शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यात विशेष बस चालवण्याचा निर्णय घेतलाय. जिल्ह्यातील प्रत्येक तालुकानिहाय या बस चालवण्यात येणार असल्याचंही सांगण्यात येत आहे. राजकीय पक्षांच्या मोफत गाड्यांची घोषणा ऑगस्टमध्ये होण्याची शक्यता आहे. या गाड्यांमधून मोफत प्रवास करण्यासाठी चाकरमान्यांना आगाऊ आसन आरक्षित करावं लागणार आहे. यासाठी सर्वच राजकीय पक्षांच्या कार्यालयात तिकीट आरक्षणाची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. भाजपनं मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यातून पहिल्या टप्प्यात एक हजारापेक्षा जास्त बस सोडण्याचा निर्णय घेतलाय. प्रवाशांची मागणी वाढल्यास बसची संख्या वाढवण्यात येणार आहे. अतिरिक्त बस उपलब्ध व्हाव्यात यासाठी भाजपनं एस टी महामंडळाला राज्याच्या विविध जिल्ह्यातून बस उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. या बस उपलब्ध करून देण्यासाठी लवकरच एस टी महामंडळाला पत्र दिलं जाणार आहे. कोकणात मोठ्या प्रमाणात चाकरमनी जात असल्यामुळे रेल्वेच्या नियमित गाड्यांसह विशेष गाड्याही हाऊसफुल होतात. त्यामुळे राजकीय पक्षांमार्फत सोडण्यात येणाऱ्या बसचा चाकरमान्यांना मोठा फायदा होणार आहे. एस टी बसची संख्या अपुरी पडल्यास खासगी बसही भाडेतत्वावर घेण्यात येणार आहे. तशा विचारांनाही खासगी ट्रॅव्हल्सवाल्यांकडे करण्यात आली आहे.
परिवहन सेवेतील वागळे आगार येथील प्रशासकीय इमारत तसंच वाहतूक भवन इमारतीचं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली बांधकाम करण्यात आलं, परंतु तेव्हापासून कुठल्याही मोठ्या स्वरूपाच्या दुरुस्तीचं काम न झाल्यानं या दोन्ही इमारतींच्या बाहेरील बाजूतील भिंत आणि आर सी सी बांधकाम नादुरुस्त झाल्यामुळे दोन हजार सतरा रोजी स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आलं असता या दोन्ही इमारती सी टू बी या श्रेणीत दर्शवल्यानं इमारतींची तातडीनं दुरुस्ती केल्यास इमारतीचं आयुर्मान किमान पंधरा ते वीस वर्ष वाढेल असं वर्तवलं होतं. परंतु या स्ट्रक्चरल ऑडिटला आठ वर्षांपेक्षा जास्त कालावधी लोटूनही कुठलेही दुरुस्तीचं काम न केल्यामुळे इमारतीची दुर्दशा झाल्यानं कर्मचाऱ्यांना जीव मुठीत घेऊन काम करावं लागत असल्याची बाब ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी आयुक्तांना पत्राद्वारे निदर्शनास आणून दिली आहे. महापालिकेकडून विविध प्रकल्पांवर हजारो कोटी खर्च होत आहेत, परंतु परिवहनकडे मात्र दुर्लक्ष होतोय. आज याबाबत काँग्रेसच्या शिष्टमंडळानं परिवहन व्यवस्थापक भालचंद्र बेहरे यांची भेट घेत इमारतींची पाहणी केली असता वाहतूक भवन या इमारतीत कंडक्टर ड्रायव्हरचा रेस्टरूम, तिकिटांचा साठा, record room, cash room, union office असून इमारतीचे कॉलम, बीम आणि बाहेरील बाजूतील प्लास्टर बरेच ठिकाणी खराब झाले. लिकेजचा प्रॉब्लेम असून इमारतीच्या आतील भागातील प्लास्टर पडत असल्याचंही निदर्शनास आले. यावेळी राहुल पिंगळे यांनी ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं दरवर्षी पावसाळ्यापूर्वी शहरातील धोकादायक आणि अतिधोकादायक इमारतींचं सर्वेक्षण करून यादी जाहीर केली जाते, कारण धोकादायक इमारती पावसाळ्यात कोसळून मोठी जीवितहानी होण्याची शक्यता असते. यापूर्वी देखील अशा घटना घडल्या असून त्यात नागरिकांना आपला जीव गमवावा लागलाय. असं असताना देखील उपमुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघातील आणि परिवहन मंत्र्यांच्या शहरातील परिवहनच्याच धोकादायक झालेल्या आणि शेकडो कर्मचारी काम करत असलेल्या स्वतःच्या इमारतींकडे मात्र महापालिका प्रशासनाचं दुर्लक्ष होतंय. यावेळी त्यांच्यासोबत माजी परिवहन सदस्य भालचंद्र महाडिक, सेवादल अध्यक्ष रवींद्र कोळी तसंच इतर पदाधिकारीही उपस्थित होते.